कुणीही कसंही दिसावं यापेक्षा कसं असावं याला महत्त्व आहे. ते शक्य नसेल तर जास्तीत जास्त कसं नसावं याला तरी नक्कीच महत्त्व आहे. आयुष्यात जिंकाल तर असे जिंका की जणू जिंकण्याची सवयच आहे आणि हराल तर असे हरा की जिंकून कंटाळा आल्याने गंमत म्हणून हरलो आहे. माणूस हा तसा नेहमी एकटाच असतो. त्याला म्हणून हवी असते एक सोबत, जिला मनातली सगळी स्पंदने समजतील, आकांत कळेल, आक्रोश उमगेल, महत्वाकांक्षा पेलेल अशी हवी असते. जीवन आहे खरी कसोटी, मागे वळून पाहू नका. येईल तारावया कोणी, वाट कोणाची पाहू नका. हे सारं जग जिंकायचं आहे, हार कधी मानू नका. यश तुमच्याजवळ आहे, जिंकल्याशिवाय थांबू नका. दुःखामुळे दुःखी होण्यापेक्षा दुःखाकडून अनुभव घेत सुखाकडे वाटचाल केलेली कधीही चांगली. आणि असं केलं तरच आनंदी जीवनाचं रहस्य कळेल. आयुष्यात प्रत्येक व्यक्ती महत्त्वाचा आहे, कारण चांगले लोक साथ देतात आणि वाईट लोक अनुभव देतात. लहानपणापासूनच सवय आहे, जे आवडेल ते जपून ठेवायचं, मग ती वस्तू असो वा तुमच्यासारखी गोड माणसं. एखाद्याचं मौन शब्दांपेक्षा जास्त टोचणारं असतं. शब्दांना पकडून आपल्याला वाद घालता येतो, पण आपण मौनाला कसं गुन्हेगार ठरवणार? बोलणारा सहज बोलून जातो, पण त्याला कुठे माहीत असते ऐकणाऱ्याच्या मनावर शब्द कोरला जातो. कधी कधी आपली चूक नसली तरीही आपण चुकीचं ठरवलं जातो, हे आपल्याला माहीत असतं, पण समोरच्याला ते माहीत नसतं. तेव्हा आपण स्वतःला सिद्ध करण्यात काहीच फायदा नसतो. योग्य वेळ आल्यावर सत्य आपोआपच बाहेर येतं. बाहेर नव्या कपड्यांचे रंग घरातल्या इतर कपड्यांना लागले आणि ते डाग मात्र पक्के झाले. रंगाची गॅरंटी अशीच असते, त्याचे इतर कपड्यांना लागलेले डाग कधीच जात नाही. जिद्दीच्या प्रवासात शांतता आणि संयम खूप महत्त्वाचा असतो. शत्रू मिळणंही वाटतं तेवढं सोपं नसतं, त्यासाठी खूप चांगली काम करावी लागतात. रक्तात माणुसकी असली की रक्तगट कुठलाही असो, रक्तात माणुसकीच असली पाहिजे. अशोकाच्या झाडाच्या पानासारखे गळून फक्त कचरा बनू नका, तर मेहंदीच्या पानासारखे बना, जे स्वतःला खुश करून दुसऱ्याच्या आयुष्यात रंग भरतात. तुटलेल्या नात्यांचा विचार मनातून काढून टाका, कारण मेलेल्या फुलाला पाणी देऊन काहीही फायदा होत नसतो. समजून घेणाऱ्याला शब्दांचीही गरज नसते, पण समजून घ्यायचंच नसेल तर अश्रूही व्यर्थ असतात.
माणसाला आश्रय दिला तर डोक्यावर बसतो, उपदेश केला तर रागाला येतो, आदर केला तर स्वतःला महान समजतो, उपकार केला तर गर्वाने फुलतो, क्षमा केली तर दुसऱ्याला दुर्बल समजतो, विश्वास ठेवला तर कधीतरी घात करतो, प्रेम केले तर खाल्लेल्या ताटातच घाण करतो. फार विचित्र आहे ही माणसांची जात. अपवादही असू शकते बरं का. आयुष्यात नेहमी बरं बोलणाऱ्या व्यक्तींपेक्षा खरं बोलणाऱ्या व्यक्तींशी नातं जोडण्याचा प्रयत्न करा, कारण सत्य जरी कटू असलं तरी ते कधी धोका देत नाही. शब्दांपेक्षा सोबतींचं सामर्थ्य जास्त असतं. म्हणूनच मैत्रीचं खरं समाधान खांद्यावरच्या हातात असतं. मैत्री अशी करा जी दिसली नाही तरी चालेल, पण जाणवली पाहिजे. माणूस एकाच कारणामुळे एकटा पडतो. आपल्या माणसांना सोडण्याचा सल्ला तो परक्या माणसांकडून घेतो. अपमानाच्या पायऱ्यावरूनच ध्येयाचा डोंगर चढायचा असतो, कारण जर अंधारच नसता तर चमकणाऱ्या ताऱ्यांना काही किंमतच उरली नसती. वाटतात तितक्या सोप्या नसतात काही गोष्टी. अनुभव म्हणजे काय हे तेव्हाच कळते जेव्हा एखादी ठेच काळजाला लागते. शत्रू बनवण्यासाठी भांडणच करणे गरजेचे नाही, फक्त स्वतःच्या हक्कासाठी प्रामाणिकपणे वागून बघा, बरेचसे शत्रू आपल्याच आसपास सापडतील. उत्तर प्रत्येकाकडे असतात, फक्त प्रॉब्लेम एकच आहे, तत्वात बसत नाही म्हणून काही जण शांत असतात. कदाचित स्टेटस सारखं आयुष्य आपण जगत नसतो. स्टेटसवर फक्त एक भावना मांडली जाते, कारण स्टेटस लावण्या इतकं आयुष्य सोपं नाही. समोरचा आपल्याला काय समजतोय हे जाणून घेणं फार महत्त्वाचं असतं, नाहीतर आपण नाती सांभाळत बसतो आणि समोरचा बुद्धिबळाच्या चाली खेळून जातो. जगण्याच्या चक्रव्यूहात वादळे यायलाच हवीत, त्याशिवाय आपली क्षमता समजणार नाही. चांगल्या व्यक्तीने अपमान केला अथवा रागावली तर चालेल, पण त्याला सोडू नका, कारण मोठेपणा देऊन लुबाडणारे अनेक आहेत, पण तुम्हाला मार्ग दाखवणारे फार कमी असतात. म्हणूनच हजार चांदण्या शोधण्यापेक्षा एकच सूर्य जवळ ठेवा. प्रत्येक वेळी माघार घेणारा माणूस चुकीचा असतोच असे नाही. तो माघार घेतो कारण त्याला स्वतःच्या इगोपेक्षा रिलेशन्स महत्त्वाचे असतात. कोणताही विचार आकाशातून पडत नाही, त्यात नातं जीवनाशी असतं. स्वतःच्या आयुष्याशी ज्याने प्रखर सामना दिला आहे, प्रत्येक क्षणाशी त्याने कष्ट आणि अश्रूंनी नातं जोडलेले आहे, अशा प्रामाणिक माणसाचा साधा उद्धारसुद्धा वेदवाक्यासारखा असतो. पावसाला माहीत सुद्धा नसतं मातीतून काय उगवणार, तो फक्त मनसोक्त कोसळून जातो. आयुष्य असंच जगावं, काय होणार, कसं होणार, कधी होणार हे न पाहताच मनसोक्त जगावं. आपल्या बारीक सारीक हालचालीसुद्धा एक अदृश्य शक्तीचा अंमल असतो. भरपूर झोप घेत असतानाही आपण ती येऊ शकत नाही, तिथेही एक अज्ञात दाता असतो.
जेव्हा आपण लोकांना महत्त्व देतो तेव्हा त्यांना वाटतं की आपण नेहमी फ्री असतो, पण त्यांना हे समजत नाही की आपण त्यांच्यासाठी स्वतःचे काम बाजूला ठेवून त्यांना जास्त महत्त्व देतो. एकटेपणा तेव्हा वाटत नाही जेव्हा आपण एकटे असतो, तर तो तेव्हा वाटतो जेव्हा आपल्याबरोबर सर्वजण असतात, पण ती व्यक्ती नसते जी आपल्याला आपल्याबरोबर हवी असते. कोणीतरी मला विचारलं, राग म्हणजे काय? मी हसत उत्तर दिलं, राग म्हणजे दुसऱ्यांची चूक असताना स्वतःला त्रास करून घेणे. कोसळणारा पाऊस पाहून मला नेहमीच एक प्रश्न पडतो, माझे तर ठीक आहे, पण हा कोणासाठी रडतो?